नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चालू वर्षी पाऊस उघडल्यानंतर आपल्याला हा मोठा प्रॉब्लेम दिसून येतो. आपल्या टोमॅटोची डम्पिंग तसेच सुकवा होणे खूप मोठ्या प्रमाणात याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येत आहे. चालू वर्षी पाऊस उघडून गेल्यानंतर काही तासात आपले झाडाशी सुकवा, झाडं हे शेंडा टाकून देतं मित्रांनो, ज्यामुळे आपल्या जमिनीत बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो मित्रांनो. अशा वेळेस आपल्याला ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं पाणी तुंबत असल्यामुळे सुकवा तसेच बुरशी आपल्या टोमॅटोच्या झाडाला लागते मित्र.
आपल्या टोमॅटोच्या सऱ्यांमध्ये
अशा वेळेस आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचे तोटेसुद्धा होतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला डम्पिंगचे प्रॉब्लेम दिसून येत असते अशा वेळेस आणि सुकवा पण येत आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला 1 एकरसाठी 500 ग्रॅम ताकद, त्यामध्ये ICL biological प्रोटेगोची ड्रिंचिंग करू शकता मित्रांनो तुम्ही, खूप भारी रिझल्ट आहे. त्यानंतर साधीच सोपी म्हणजे मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं कॉपरची सुद्धा ड्रिंचिंग करू शकता. अतिशय बेस्ट रिझल्ट आहे मित्रांनो याचे कॉपरचे. तर कॉपर आपल्याला 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर ड्रिंचिंगसाठी घ्यायचं मित्रांनो. ड्रिंचिंगचे खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट राहते मित्रांनो स्प्रेपेक्षा. त्याचप्रमाणे आपल्याला झाडामध्ये जैविक आणि अजैविक ताण येणे आणि फुलांची कूज होत असते मित्रांनो अशा अवस्थेमध्ये, आणि पाने पिवळी पडत असतील त्यासाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं असते. त्यासाठी मॅग्नेशियम 500 ते 600 ग्रॅम, त्यामध्ये एखादा मायक्रोन्यूटन तसेच चांगले स्पर्शजन्य बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. ही 200 लिटरची फवारणी करू शकता तुम्ही. त्यानंतर मुळांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून 4 स्ट्रोक 5 लिटर, त्यासोबत आपल्याला 3 किलो गूळ घ्या मित्रांनो आणि 2 किलो बेसन पीठ म्हणजे चण्याचं बेसन पीठ घेऊ शकता तुम्ही आणि ड्रीपच्या माध्यमातून सोडून द्या मित्रांनो. एकरी प्रमाण आहे याचं. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला डम्पिंग तसेच सुकवा याच्यासाठी खूप नियंत्रण अशी आपण 2-3 औषधांची तुम्हाला माहिती सांगितली आहे. खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट आहे सध्या मार्केटमधून तुम्ही आणू शकता मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात याचे रिझल्ट पण भेटतील मित्रांनो.